जत विधानसभा मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा काल सायंकाळी 5 वाजता थंडावल्या. जत विधानसभा मतदारसंघात काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि भाजप बंडखोर अशी तिरंगी अटीतटीची लढत होत असून या लढतीत काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांनी गावोगावी प्रचार करून आपली आघाडी कायम राखण्याचा प्रयत्न केलाय. तर भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनीही प्रचाराचं रान पेटवत या निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण करण्याचा प्रयत्न शेवटपर्यंत केला. सुरुवातीला दुरंगी होईल अशी वाटणारी ही लढत भाजपचे बंडखोर रवी तमनगौडा पाटील यांच्या अपक्ष उमेदवारीनं तिरंगी बनली आहे. त्यामुळे या निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाली असून प्रत्यक्षात उद्या मतदान पार पडल्यानंतर 23 नोव्हेंबर रोजी जत विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपला कौल कुणाच्या बाजूने दिलाय हे स्पष्ट होईल. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.